कुस्ती जर 2 मिनिटात गुणावरती झाली नाही तर आयोजन कमिटी देईल तेवढी रक्कम घ्यावी लागणार आणि गदाई दिली जाणार नाही. आणि हात चालताय दोघाचे. चांगले पैलवान दोन्ही सुद्धा. लक्ष्मण भिसे उपस्थित झालेले आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे. हो, पैलवान राहिलेले, चला लवकर सोमा जुरं आला का?
पत्रकार बेलवाडीचे लक्ष्मण भिसे उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत.
राहिलेले पैलवान हप्ते भरण्याचा प्रयत्न चालवलेला आहे पृथ्वीराज पाटलांना. शबास. पुन्हा एकेरी पट काढला आणि एका पायावरती नाचायला लागलेला आहे bharat madane. शबास. बाहेरून कोणी बोलू नका, ज्याच त्याला करू द्या, बाहेरून बोलू नका. शबास आहे. पूर्ण कब्जा घेतल्याशिवाय पॉइंट दिला जात नाही. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील पॉइंट वरती विजयी झालेला आहे आणि गदेचा मानकरी झालेला आहे. दोन्ही पैलवानसाठी एकदा जोरदार टाळ्या करा, दोन्ही पैलवानसाठी. सागर बाळासाहेब भिसे यांनी 2 लाख रुपये इनामाला ही कुस्ती पुरस्कृत केली होती आणि चांदीची गदा. शुभम थोरात पैलवान, इंटरनॅशनल पैलवान यांच्या वतीनं पृथ्वीराज पाटील पैलवानसाठी माझ्याकडे 200 रुपये बक्षीस आले पाटील पैलवान. आणि उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी प्रशांत भागवत सर आणि मी कुस्ती प्रवीण ठवरे आम्हा दोघांसाठी 100-100 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद.
आणि समीर, समीर, हो हो, आली आली.
उद्योजक प्रकाश नेवसे साहेब यांच्याकडून सुद्धा 1000 रुपये पृथ्वीराज पाटील पैलवानसाठी. आणि अखाड्यावरती येतोय सिकंदर शेख, शुभम कोळेकर.